संजय केळकर यांचा मॉर्निंग वॉकवर भर, लोढा अमारा येथील नागरिकांशी साधला संवाद. जय श्री राम, संजय केळकर आगे बढो अशा घोषणा देत सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकांसह बालतरुणांनी ठाणे शहर विधानसभेचे भाजपचे आमदार संजय केळकर यांना पाठिंबा दिला. ठाणे शहर विधानसभेचे भाजपचे आमदार संजय केळकर यांनी मॉर्निंग वॉकच्या प्रचारावर अधिक भर दिल्याचे दिसून येत आहे. मागील आठवड्यापासून त्यांनी शहरातील विविध भागात मॉर्निंग वॉक करण्यावर भर देण्यास सुरुवात केली आहे. त्याला ठाणेकर नागरिकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मंगळवारी सकाळी 7 वाजता त्यांनी आपल्या पदाधिकारी यांच्यासह लोढा आमरा येथील मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर चालता चालता त्यांनी चर्चा देखील केली. यावेळी नागरिकांनी देखील त्यांना आपला पाठिंबा तुम्हालाच असल्याचे जाहीर केले. तसेच यावेळी जय श्रीरामचा गजर सर्वदूर पसरला होता. संजय केळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा गजर दिला गेला.